तर नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आता मालीपार चांदोरी दौदीपार बा तालुका जिल्हा भंडारा या पटामध्ये आता खेळ लागलेला आहे, ते पाहूया आपण. आता उद्याचे जे खेळ आहेत किती वाजता होणार आहेत आणि किती खेळ आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. सर्व पटप्रेमी बंधूंनी या व्हिडिओवरती क्लिक केला आहे तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण की महत्त्वाचे खेळ आहेत ते आपण पाहूया. जय जवान जय किसान पट पंच कमिटी मालीपार चांदोरी दौदीपार तालुका जिल्हा भंडारा. तर बघू शकता तुम्ही आता श्रीमान जयसेवा मारुती वलके राहणार सिंदेवाही कारघाटा तालुका सिंदेवाही जिल्हा चंद्रपूर. सिग्नल टॉस होणार आहे. यांच्याविरुद्ध श्रीमान दुर्योधन पाटील मेश्राम राहणार गायडोंगरी पोस्ट खापरी तालुका पवनी जिल्हा भंडारा. खेळ दिनांक आहे अठरा दहा दोन हजार पंचवीस शनिवारला होणार आहे. वेळ तीन वाजून तीस मिनिटांनी हा खेळ होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. हा खेळ लागलेला आहे दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीसला तीन साडेतीन वाजता हा खेळ होणार आहे. बघा, पट पंच कमिटी मालीपार श्रीमान जयसेवा मारुती वलके राहणार सिंदेवाही तालुका सिंदेवाही जिल्हा चंद्रपूर. सिग्नल टॉस होणार आहे. यांच्याविरुद्ध श्रीमान दुर्योधन पाटील मेश्राम राहणार गायडोंगरी पोस्ट खापरी तालुका पवनी जिल्हा भंडारा. सिग्नल टॉस होणार आहे. खेळ दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस शनिवारला होणार आहे. तरी सर्वांनी नोंद घ्यावी. हा खेळ तीन साडेतीन वाजता होईल. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. आणि तुम्हाला जर पटाची व्हिडिओ बघायची असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला शंभर लोकांनी कमेंट करा यस म्हणून, तेव्हा आपण पटा हा लाईव्ह दाखवू आणि पटाचे व्हिडिओ टाकू. धन्यवाद. पुन्हा बघा, दुसरा खेळ लागलेला आहे सोनेगाव विरुद्ध मोहगाव. तर बघा, हा खेळ अठरा दहा दोन हजार पंचवीस दोन वाजता होणार आहे शनिवारला, म्हणजे उद्याला. बघा तुम्ही आता कोणाविरुद्ध आहे. जय जवान जय किसान पट पंच कमिटी मालीपार चांदोरी तालुका जिल्हा भंडारा. श्रीमान धनराजजी अल्लेवार राहणार सोनेगाव तालुका ब्रह्मपुरी जिल्हा चंद्रपूर यांच्याविरुद्ध श्रीमान बालूभाऊ भोंगाडे राहणार मोहगाव तालुका मोहाडी जिल्हा भंडारा. खेळ दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस शनिवारला होणार आहे. हा खेळ दोन वाजता होणार आहे, दोन वाजता. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. हा खेळ दिनांक शनिवारला अठरा दहा दोन हजार पंचवीसला दोन वाजता होणार आहे. तरी सर्वांनी नोंद घ्या. आणि जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर कमेंटमध्ये यस करा. शंभर लोकांनी जर कमेंट केलं तर आपण पट लाईव्ह दाखवू आणि पटाचे व्हिडिओ येतील. तर बघू शकता, पट पंच कमिटी मालीपार, श्रीमान धनराजजी हल्लेवार, राहणार सोनेगाव, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. सिग्नल टॉस होणार आहे. यांच्याविरुद्ध श्रीमान बालूभाऊ भोंगाडे, राहणार मोहगाव, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा. सिग्नल टॉस होणार आहे. खेळ दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस शनिवारला, वेळ दुपारी दोन वाजता हा खेळ होणार आहे. तरी सर्वांनी नोंद घ्या आणि शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर तिसरा खेळ बघा. तिसरा खेळ आहे बिजली ग्रुप भंडारा विरुद्ध नेवारे महाराज चांदपूर. तर बघा, पटपंच कमिटी मालीपार चांदोरी, तालुका जिल्हा भंडारा. तर बघा, श्रीमान बिजली ग्रुप भंडारा, राहणार भंडारा, तालुका भंडारा, जिल्हा भंडारा. सिग्नल टॉस होणारा. यांच्याविरुद्ध श्रीमान नेवारे महाराज चांदपूर, राहणार चांदपूर, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा. सिग्नल टॉस होणार आहे. खेळ दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस रोज शनिवारला होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. आणि जे जे पट कमिटी हा व्हिडिओ बघत असतील, जर तुम्हाला तुमच्या गावचं पट यूट्यूबवरती ॲडव्हर्टाईज करायची असेल तर आमच्याशी संपर्क साधा. या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, आम्ही संपर्क करू आणि तुमच्या गावचा पट कधी आहे ते कळवा, जेणेकरून आपण यूट्यूबवर तुमच्या गावचं पट दाखवू, जेणेकरून जास्तीत जास्त पटप्रेमी तुमच्या गावाला पट बघण्यासाठी येतील. तर बघा, पट पंच कमिटी मालीपार चांदोरी, तालुका जिल्हा भंडारा. श्रीमान बिजली ग्रुप भंडारा, राहणार भंडारा, तालुका भंडारा, जिल्हा भंडारा. सिग्नल टॉस होणारा. यांच्याविरुद्ध श्रीमान नेवारे महाराज चांदपूर, राहणार चांदपूर, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा. सिग्नल टॉस होणार आहे. खेळ दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस रोज शनिवारला हा खेळ होणार आहे. सर्व पटप्रेमी बंधूंना विनंती आहे, चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण की अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर आपण घेऊन येत असतो. धन्यवाद.